Pune आणि अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि जुना पारंपरिक खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत. शर्यतीच्या या प्रकाराला जवळपास चारशे वर्षांची जुनी परंपरा आहे. सध्या सुरू असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात बैलगाडा शर्यत कोणी सुरू केली या श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. गाडा मालक व गाडा शौकीन यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या या विषयांचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
आपण आता आलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव या दोघांनाही उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रचारामध्ये आता ते गावभेट दौरे घेत आहेत आणि सभा देखील घेत आहेत. या सभेमध्ये बैलगाडा शर्यत कोणी चालू केली हा एक अ, चर्चेचा विषय राहिला आहे. दोन्ही उमेदवार सांगतात की त्यांनी स्वतः ती बैलगाडा शर्यत चालू केली आहे, पण नेमकं वास्तव या गोष्टीचं काय आहे आपण बैलगाडा मालकांकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एक बैलगाडा मालक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की बैलगाडा शर्यत नेमकी कोणी सुरू केली.
बैलगाडा शर्यत ही आड शिवाजीदादा आढळराव पाटलांनी चालू केली. अमोल कोल्हेंनी प्रयत्न केले, ते म्हणले की मी नाही का गाडा चालू झाल्यावरती घोडीवरती बसणार पहिल्यांदा, पण खरी शर्यत ही दादांनी चालू केलेली. दादांनी लोकांसाठी आंदोलन केली, जे स्वतः जेलमध्ये जायची बी तयारी दाखवली त्यांनी. पण अमोल कोल्हेंनी प्रयत्न केले, पण खरं यश आढळराव यांच्या प्रयत्नालाच आलेले.
अ, त्यासाठी आढळराव यांनी काय केले, मग नेमकं ते अ, त्यासाठी प्रयत्न केलेत हे तुम्हाला कसं सांगता येईल किंवा त्यांनी काय काय प्रयत्न केले?
प्रयत्न केलेत म्हणजे आढळराव पहिल्यापासूनच अ, शेतकऱ्यांच्यासाठी हे काम करत होते. घाट बांधण्यापासून, सभामंडप बांधण्यापासून किंवा प्रत्येक विमा कंपनीपासून. तर हे ग- नंतर न बी ज्या आंदोलनाचा काळ होता किंवा बंदीचा काळ होता त्यात बी आढळराव हे शेवटपर्यंत त्यासाठी लढत राहिलेले.
अमोल कोल्हेंनी काही केलंच नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही, अमोल कोल्हेंनी शेवटच्या टप्प्यात प्रयत्न केले, पण ते दाखवण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत, बाकी काही नाही त्यांच्याकडून.
ओके.
बैलगाडा बंदी झाली त्याच्या आधी गाडा एक नंबर म्हणजे लांब वाटलं, मोरं बंदी आली. बंदी आल्याच्यानंतर आढळरावने यांनी विचार करून प्रयत्न करून चालू केला. आता त्याच्यानंतर मग आम्हाला बैल नाही, मग घ्यावा लागली. नवीन बैल आम्ही तयार केली दुसरी, आणि तयार केल्यावर जत्राला घेऊन गेलो, तिथं बैल मोडला. आता मोडल्यावर त्यांनी मग ते आमचं विमा पाहिलं पण होताय बी, आणि त्यांनी मग ते या मोडल्याच्याबद्दल ती रक्कम विम्याची दिली. आणि त्याच्यानंतर मग दुसरा बैल आम्हाला घेता आला. नाही तर मग काय, एक या एकतर माग आहे अशी बैल घ्यायला मग टाईम लागला असता, पण त्यांनी पैसे दिल्यामुळं बैल घेता आला.